ShivSena उपनेते विजय नाहटा हे नेहमीच विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असतात आणि त्या माध्यमातून जनतेशी संवाद साधून नागरिकांच्या काही समस्या असतील तर त्या सोडवत असतात. रविवारी गुरुपौर्णिमेनिमित्त शिवसेनेच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी विजय नाहटा यांची भेट घेऊन त्यांच्यावरचं प्रेम व्यक्त केलंय. तसेच या निमित्ताने ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी विविध ठिकाणी भेट दिली. यामध्ये नेरूळ, नेरूळ गाव, नेरूळ पश्चिम, पूर्व या ठिकाणी मोफत वह्या वाटप व छत्री वाटप, विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप व प्रोत्साहन म्हणून गुणवंत विद्यार्थ्यांचा ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते सत्कार समारंभ, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला भेट देऊन दर्शन घेतले. तसेच दत्त मंदिराला देखील विजय नाहटा यांनी भेट दिली. यावेळी ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी सांगितले की ShivSena Navi Mumbai तील अतिशय घट्ट आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे. आज सकाळी 7:30-8 वाजल्यापासूनच शिवसेनेचे आमची सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी भेटण्यासाठी येत आहेत. अतिशय प्रेमाने अतिशय भेटतायत, त्यांच्या भावना व्यक्त करतायत, त्यांचं प्रेम व्यक्त करतायत. अतिशय आनंद वाटला की खूप ShivSena ही नव्या Mumbai तली अतिशय घट्ट अशा प्रकारची झालेली आहे. आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 10-12 कार्यक्रम होते. स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाणं झालं, नेरूळ गावामध्ये कार्यक्रम वह्या वाटपांचा वगैरे होता, छत्र्या वाटपांचा कार्यक्रम नेरूळ पश्चिमेला ठेवण्यात आलेला होता. अनेक कार्यक्रम दिवसभर चालू आहेत आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद शिवसेनेला मिळतोय. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सातत्याने इतका पाऊस असूनही हजारो लोकांशी संपर्क होतो आहे आणि लोकांच्या भावना, लोकांच्या अडचणी समजून घेण्याची संधी मिळते. असंच काम आमची सगळी मोठी टीम आहे, ही सगळी मंडळी समाजसेवेचं काम करतायत. त्याच्यामुळं शिवसेनेला नव्या Mumbai च्या बेलापूर मतदारसंघामध्ये खूप चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, महिलांना, भगिनींना या गुरुपौर्णिमेच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेनवींसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.